हाय, नमस्कार, कशा आहात? कधी मी रेसिपी बनवते तर कधी माझी सूनबाई रेसिपी बनवते. तीही चांगली बनवते, पण तुम्हाला आवडतात की नाही काय माहिती नाही, पण ती बनवतेही आम्हाला आवडतात. आज तिच्या बघून झाली तुम्ही ढाबा स्टाईल अंडा कढी तुम्ही तिची बघितली, तशीच मी थोडीशी वेगळ्या पद्धतीची माझ्या पद्धतीची मी अंडा कढी बनवले. ती बघा, तुम्हाला आवडली की मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नक्की सबस्क्राईब करा, कारण होतच नाही आपले, वाढतच नाही परिवार आपला. वाढला जरा एखाद दुसरा वाढला सबस्क्राईब असं जरा हुरूर येतं आपल्याला, काहीतरी वेगळं करावं असं वाटतं. वाढतच आहे तर असं वाटतं बाई वाढतच नाही, काय माहिती कोणाला आपलं आवडतं आहे की नाही आवडत. माझ्या आवडलं तर असेल तर खरंच लाईक सबस्क्राईब करा, मला त्याची पावती द्या, म्हणजे मला अजून थोडंसं काही वेगळं करायचं म्हणजे जरा बरं वाटतं, काहीतरी वेगळं मी बनवू शकेन थोडंसं. जर हुरू आपल्याला हुरूप येतो ना, तसा एक हुरूप येईल मला पण अजून वेगळ्या वेगळ्या तुम्हाला दाखवायला आणि करायला. तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता माझ्या पद्धतीचं अंडा कढी बघा तुम्ही. अंडा कढी बोलून मस्त छान होते ती कढी. तुम्ही करून बघा, सुकं असं होतं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती पातळी करू शकता, घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पराठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर ती खूप छान लागते. तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि मला कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. मी सुनेच्या हातची तर अंडा कढी खाऊन बघितलीच आहे. आता मी तुम्हाला माझ्या पद्धतीची थोडीशी वेगळी अंडा कढी दाखवणार आहे. आता आपण पॅन ठेवलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडेसे हे बघा एक चमचा मी तांदूळ घेतलेत भाजायला. त्याच्यामध्ये दोन चमचे धणे, एक चमचा सफेद तीळ आपले, दोन चमचे आपण जिरं घेतले, थोडीशी लवंग घेतलेली, एक लवंग, गरम मसाला घेतलेला आहे म्हणजे मी दोन दोन चार चार असं. त्याच्यानंतर लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता थोडं व्यवस्थित आपण भाजूया, भाजून घेऊया. भाजता भाजता मध्येच आपण थोडंसं खोबरं, जेवढं आपण धणे घेतले ना तेवढंच आपण सुकं खोबरं घेऊया घेऊया. व्यवस्थित आपण भाजून घेऊया. काली मिरी पण मी दोन तीन घेतल्यात. लवंग आपल्या जे असते ला ही बघा, ही वेलची मी अर्धी एक घेतली, एक छोटी वेलची घेतली, लवंग घेतल्या दोन तीन, थोडीशी दालचिनीचा मी तुकडा घेतला आहे. तर हे आपण व्यवस्थित खोबरं असलं ना तर भाजून भाजता भाजता कधी कधी करपतं आणि तीळ, त्यामुळे आपण सावकाश आणि हलक्या हाताने आपण पटापट भाजून, गॅस बारीक ठेवा नाहीतर करपून जाईल.
मस्त वास सुटतोय भाजता भाजता. आपण याला व्यवस्थित भाजून घेऊया. फक्त खोबरा करपून देऊ नका. खोबरा भाजावा आणि तीळ करपण्याची भीती लवकर असते. आता आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे, गॅस बंद केला आहे मी. त्याला थोडंसं आपण थंड व्हायला देऊया. काढून घेतलं मी. आता आपलं हे भाज वाटण जे आहे ते व्यवस्थित ग थंड झालेलं आहे. आता हे आपण सुकंच भाजून सुकंच वाटून घेणार आहोत. त्याची अशी पावडर करायची बारीक अशी, जसं आपण वाटण वाटतो ना तसंच फक्त हे सुकं वाटण वाटायचं आपण. हे असं वाटण आपण बारीक करून घेतलेलं आहे. इकडे मी दोन मोठे कांदे मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण इथे कढई ठेवले, कढईमध्ये आपण तेल ओतून घेऊया. व्यवस्थित वाटण आपलं भाजता यायला पाहिजे. कांदे आहेत आपले दोन मोठे कांदे घ्यायचे. आता हा कांदा जो आपण घेतला बारीक कापून तो आता आपण टाकून घेऊया. आपला कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया छानपैकी तांबूस कलर येईपर्यंत याला आपण परतूया. तर आपण ते जे दोन टॅमॅटो घेतलेत मी ते बारीक करून घेऊया. दोन कांदे तुम्ही जर तुमच्या जर भा हे भांडं नसेल, बारीक कापता येत असेल वेळेवर तर त्याच्यावर कापा, नाहीतर मिक्सरला लावून घेतलं तरी चालेल. त्याला व्यवस्थित आपण झाकून ठेवा म्हणजे तांबूस कलर त्याला येईल. आता आपण झाकण काढून घेऊया आपला. थोडा आपला कांदा तांबूस कलरचा होत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे बारीक वाटून घेतलेले आहेत दोन टॅमॅटो ते टाकून घेऊया. त्यालाही व्यवस्थित परतून घेऊया आपण. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. याच्यामध्ये बारीक थोडंसं मोठा गॅस ठेवायचं. कांद्याचं आणि टॅमॅ टॅमॅटोचं आपलं पाणी जो आहे तो सुटेपर्यंत. गॅस मोठा ठेवला ना तर पान हे तर टॅमॅटोचं जो आपलं पाणी आहे तो पटकन निघून जातं. मग बारीक गॅसवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचं कांदा. आता गॅस बारीक करूया. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया आपण.
त्यानंतर दोन चमचे आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. त्याला व्यवस्थित आपण एकदा परतून घेऊया आणि झाकण ठेवूया ह्याच्यावरती. गॅस बारीक केलेला आहे मी. आता याच्यावरती असंच झाकण ठेवूया आपण. आता याच्यावरचं आपण झाकण काढून बघूया. मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आता इथे थोडंसं मध्ये तेल टाकायचं आपण. त्याच्यामध्ये आपला हा जो बे बेसन घेतला आहे मी, दोन चमचा बेसन घेतलं आहे, तो थोडासा आपण एकजीव करून घेऊया. म्हणजे ग्रेव्ही आपली थोडी घट्ट होईल. त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया आधी. कांदा, टमॅटो, बेसन आपण टाकल्या दोन चमचा, व्यवस्थित परतून घेतला. त्याला आपण दोन मिनटासाठी वाफेवर ठेवूया. आणि इथे मी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल ओतून घेऊया. थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आपण, करपून देऊ नका लाल तिखट. त्याच्यानंतर जी आपण अंडी ही कापून घेतली ती याच्यावरती ठेवायची, भाजून घ्यायची त्याला. तेलामध्ये परतून घेतलं ना का त्याचा कलर पण व्यवस्थित येतो, ग्रेव्ही पण छान येते. तुम्हाला पाहिजे तुम्ही अख्खी पण ठेवू शकता, तर नाही तर भाजायची नसेल तर तुम्ही भाजून घेतलं तरी तरी चालेल, पण त्याचा स्वाद छान येतो. तर याला आपण अशी ठेवून द्यायचं. आता आपलं एका साईडने भाजून झालं, थोडंसं खालच्या साईडने पण आता आपण भाजून घेऊया. खूप छान होणार, करून बघा. मी हे उलटून घेते. जेवण करताना हात पण भाजले पाहिजेत ना. तर हे आपण इथे फ्राय करते. इकडे आपण आपला कांदा ठेवलेला आहे गॅसवरती, त्यालाही बघूया. मस्तपैकी त्याला कलर आलेला आहे.
म्हणजे आता आपण वाटून घेतलेलं आहे, हा आपण सर्व त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आधी पाणी ओतू नका, उद्या असंच आपण परतून घेऊया. आधी आपलं राहिलेलं शिल्लक राहिलेलं पण काढून घेऊया. आता मसाला मी एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ओतूया, म्हणजे आपला मसाला पण सगळीकडे व्यवस्थित शिजून जाईल. पाणी ओतताना थोडंसं गरम पाणी ओतायचं. आता मी अर्धा कपच पाणी ओतते. कुठच्या कुठे राहिल्या असतील आपल्या मसाल्याच्या तिथं बघा हे होतील. हा हा काय मस्त वास सुटलाय बघा, छान वास सुटलाय. जर तुम्हाला पातळ वगैरे करायची असेल ग्रेव्ही तर तुम्ही अजून पातळ करू शकता. आपण अर्धा कप पाणी ओतला होता. आता आपण जशी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तसं आपण पाणी ओतून घ्या. पाणी मी गरमच ओतते, मी थंड पाणी बिलकुल ओतत नाही. ह्याला आपल्या रशाला थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मस्त वास सुटले, सगळे एकदम एकजीव व्यवस्थित झालेलं आहे. चवीपुरतं आपण मीठ टाकलं आणि आता झाकण लावून घेऊया आपण आपल्या कढईचं. आपल्या रश्याला व्यवस्थित शिजून देऊया आपण. वा मस्त वास सुटला आहे. तर मस्त की आपला भाजी रस्सा घट्ट झाला आहे. तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळ करू शकता. मी जरा असं घट्टच ठेवणार आहे. त्याच्यामध्ये जे आता आपण अंडी परतवून घेतलेली आहेत ती याच्यात अलगद हाताने सोडायचं. तुम्हाला माझा रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. याला थोडा वेळ आपण गॅसवरती असंच ठेवायचं वाफ येण्यासाठी.
सगळा मसाला पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये लागून जाईल. तोपर्यंत आपण कोथिंबीर कापून घेऊया. आता आपण झाकण काढून तेल आपलं व्यवस्थित सुटलेलं आहे. वरून थोडीशी पण कोथिंबीर टाकून घेऊया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.